And welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, आपल्या आमच्या तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड, आता जी नवीन जाहिरात निघाली आहे ते अशी आहे की हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडमध्ये तीनशे चोवीस जागांसाठी बंपर भरती निघाली आहे. पुढे I T I बेसवर तसेच पदवीवर जागा भरती निघालेली आहे. फ्रेंड, त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामला सुद्धा जॉईनिंग करा. तसेच आमच्या इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तर फ्रेंड, बघूया आता जी नवीन जाहिरात निघाली कशी आहे, कशी प्रकार भरायची, ऑफलाईन ऑनलाईन बघूया व जागा किती आहे व पात्रता काय आहे बघूया. तर फ्रेंड, हिंदुस्तान लिमिटेड हिंदुस्तान ॲग्रोमॅटिक लिमिटेडमध्ये जागा निघाल्या, तीनशे चोवीस जागासाठी भरती निघाली आहे. तर फ्रेंड, ही भरती अशी आहे की जी पात्रता, टोटल जागा आहे तीनशे चोवीस. पदाचे नाव आहे पद पदवीधर अप्रेंटिससाठी जागा जागा आहे एकोणनव्वद जागा आहे. डिप्लोमा अप्रेंटिससाठी पस्तीस जागा आहे. I T अप्रेंटिससाठी दोनशे जागा, अशा टोटल तीनशे चोवीस जागांसाठी भरती आहे. पदवीधर शिक्षण पात्रता, पदवीधर अप्रेंटिस संबंधित विषय पदवी, तर डिप्लोमा अप्रेंटिस संबंधित विषयावर डिप्लोमा, I T apprentice ट्रेड्समध्ये उत्तीर्ण. नोकरीचे ठिकाण राहील हैदराबाद. फी कोणतीही प्रकारची फी आकारली जाणार नाही. मुलाखतीचा टाईम राहील वीस ते चोवीस मे दोन हजार चोवीस. मुलाखत मुलाखतीचे ठिकाण राहील हिंदुस्तान ॲग्रोमॅट लिमिटेड, ॲडव्हान्स डिव्हिजन, बँगलोर, हैदराबाद. अधिकृत वेबसाईटचा तुम्हाला हिची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तसेच ही जी हिंदुस्तान ॲग्रो लिमिटेड भरती निघाली, बंपर भरती निघालेली आहे. तर फ्रेंड, या भरतीची जी मुलाखत राहील तुम्हाला वीस ते चोवीस दिवसानंतर, वीस ते चोवीस मे दोन हजार चोवीस या दरम्यान मुलाखतीचा टायमिंग आहे. तसेच तुम्हाला काय मी ते अधिक माहिती बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड, भेटूया नवीन व्हिडिओ नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.